नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज मुंबई या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ कुठे न स्किप करता संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज आवक अठरा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्राई सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. मुंबई येथील.